नमस्कार मंडळी, माझे नाव जगदीश. आज आपण पाहणार आहोत बेळगावपासून अवघ्या 12 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती असलेले पुणे बेंगळूर नॅशनल हायवेला लागूनच असलेले सुप्रसिद्ध आणि आकर्षणाचे केंद्र असलेले श्री क्षेत्र मुक्ति मठ. पुणे बेंगळूर नॅशनल हायवेला लागूनच हे मुक्तिमठ आहे. त्याचबरोबर बेळगावपासून कोल्हापूरला जाताना आपल्याला हे सुंदर मठ पाहायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश करण्याआधी आपल्याला उभे असलेली कोरीव नक्षीकाम केलेली सुंदर अशी कमान पाहायला मिळते. आतमध्ये प्रवेश करण्याच्या आधी आपल्याला झाडांच्या निसर्गामध्ये उभे असलेली चौकट पाहायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला मंदिराच्या आतमध्ये महाराजांच्या पादुकांचे दर्शन घडते. या भल्या मोठ्या जागेमध्ये आपल्याला 4 ते 5 मंदिरे पाहायला भेटतील. प्रत्येक मंदिरामध्ये आपल्याला दगडामध्ये कोरीव काम केलेल्या सुंदर अशा मूर्त्या पाहायला आपल्याला दिसतील. हे सुंदर मंदिर आहे मुक्तांबिरा देवींचे मंदिर. या मंदिराच्या पायऱ्या चढत असताना आपल्याला दोन्ही बाजूला वेगवेगळ्या ठिकाणाची प्रसिद्ध असणारे ज्योतिर्लिंग आपल्याला दिसून येतील. त्याचबरोबर त्या ज्योतिर्लिंगाचे नावे सुद्धा कोरलेली आपल्याला पाहायला भेटतील. या मंदिरामध्ये प्रवेश करण्याआधी आपल्याला प्रत्येकी 10 रुपयाचे तिकीट काढावे लागते. त्यामध्ये आपल्याला सुंदर आरशामध्ये केलेली कलाकृती पाहायला भेटते. तिथेच आपल्याला एक दरवाजा दिसेल, तिथून आपल्याला वरच्या बाजूला असलेल्या मंदिराकडे जाता येते.
या मंदिरामध्ये आपल्याला विविध देवतांच्या अशा सुंदर मूर्त्यांचे दर्शन आपल्याला प्राप्त होते. प्रत्येक मंदिराचे बांधकाम हे अप्रतिम आहे. या जागेमध्ये आपल्याला कृत्रिमरित्या तयार केलेले सुंदर असे उंच बांधकाम दिसेल, ज्याला पाहून आपल्याला कैलाश पर्वताची छबी होताच पाहायला मिळेल. या सुंदर कैलाश पर्वतावरतीच आपल्याला शंकर पार्वतीची मूर्ती पाहायला मिळते. त्याचबरोबर नंदी तसेच श्री गणेशांची मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
बाहेर गावावरून येणाऱ्या भक्तांसाठी सुद्धा येथे राहण्याची सोय सुद्धा उपलब्ध आहे. कधीतरी बेंगळूर पुणे हायवेवरून जात असताना किंवा बेळगाव टू कोल्हापूरला जात असताना या मठाचे कमान दिसेल तर नक्की येथे येऊन भेट देऊन जावा. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओजना लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर भरपूर कमेंट करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.